Details and register नोंद. तुमच्या तुमच्या कागदपत्रावर जी नोंद असेल तुमची जातीची, कुणबी पाटील, कुणबी विलीन,
ही माझी शाळा.
कुणबी पाटील,
ज्या शाळेमध्ये ज्या शाळेनं मला घडवलं, आज पूर्ण महाराष्ट्रभर माझं नाव आहे. ज्या शाळेनं शिक्षक माझे असले ओळशी सर, मी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवचा विद्यार्थी, दादासाहेब गायकवाड हा माझा वर्ग आहे, हा माझा वर्ग आहे. आज सुट्टी असल्यामुळं आज सगळीकडे कुलूप आहेत म्हणून कोणाशी भेट होऊ शकलेली नाही आहे. परंतु एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवचे जे आठवणी आहेत ना मित्र हो, ते कायमस्वरूपी आहेत. आज या जागेवरती हे झाडं जे आहेत, हे झाडं माझ्या शाळेची माझं स्वागत करतायत मित्र हो. माझं स्वागत केलं त्यांनी, माझं हृदय मित्र भरून आलं की आज माझ्या शाळेनं आज माझं स्वागत केलं मित्र. एका काळी ह्याच वर्गामध्ये मी डॅमेज होतो, सगळ्यात डॅमेज मुलगा मीच होतो. मला माझ्या शिक्षक असलेले ओळशी सरांनी मला बुटानं मारलं होतं मित्र. परंतु आज मला सरांची आठवण येते, मोरेबाईंची आठवण येते, सगळ्या शिक्षकांची मला आठवण येते मित्र, माझ्या वर्गमित्रांची आठवण येते. तर ते समोर दिसतं ते माझी प्रयोगशाळा सर मित्र, ही माझी प्रयोगशाळा, ह्या ही ही माझी प्रयोगशाळा आणि हे माझ्या शिक्षकांचं हेडमास्टरची ऑफिस आहे. ते आम्ही ह्या जागेवरती बसायचो. पाऊस पडला की याच्यावरती प्रार्थना या जागेवरती व्हायची मित्र. कधी कधी जास्तच पाऊस झाला तर हे वर्गामध्ये आमची प्रार्थना व्हायची मित्र. तर आज या जागेवरती मी आलो, खूप मन भरून आलो मित्र. मी लवकरच शिक्षक नसल्यामुळे मला या जागेवरती भेटता आलेलं नसलं तरी मला शाळेनं मला अभिनंदन केलेलं आहे, माझं स्वागत केलेलं आहे. मलाही खूप बरं वाटलेलं शाळेला भेट देऊन मित्र. तर मी माझ्या वर्गापाशीच मी थांबणार आहे, कारण का ह्या वर्गानेच मला घडवलं मित्र. आज जे महाराष्ट्रामध्ये नाव आहे, जे मी आज लोकांवरती कामं करतो मित्र होते, ह्या वर्गाने केलं आहे, ह्या शाळेने केलं आहे, ह्या भिंतीने केलं आहे मित्र. फक्त ह्या आज रोजी दिवसानं परिवर्तन जसा स- निसर्गाचा नियम आहे तसं त्या मित्र हो ह्या भिंती देखील थोड्या चेंज झालेल्या आहेत, त्या कलर मारलेला आहे मित्र. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलाच असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यांना हा शेअर करावा, लाईक करावा आणि कमेंट करावा मित्र हो. माझी शाळा श्री संत गाडगे महाराज विद्यालय, कोरेगाव पार्क, पुणे.